हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे शंकरपाळी. खायला एकदम कुरकुरीत, खुसखुशीत आणि तोंडात विरघळणारी. अर्धा किलोची एकदम अचूक प्रमाणामध्ये. त्यासाठी मी अर्धा किलो मैदा चाळून घेतला आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे. तेल गरम करत ठेवायचं आहे आणि पिठाला असं होल करून घ्यायचं आहे. तेल एकदम कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि चमच्याने असे मिक्स करत मिक्स करून घ्यायचं आहे तेल. तेल आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे आपल्याला चमच्यानेच आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हाताने मिक्स करून झाला आहे. आता मी याच्यामध्ये घालणार आहे वेलची पावडर, चवीसाठी थोडंसं मीठ आणि अर्धा किलोसाठी आपल्याला 200 ग्रॅम साखर वाटून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवे असतील तर तुम्ही पाव किलो वाटून घेऊ शकता. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून मळून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी पीठ मळून घेतलं आहे, थोडंसं असं घट्ट असं. आता आपल्याला लगेच शंकरपाळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता मी असा गोळा घेतला आहे. त्याला आपल्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि मग लाटून घ्यायचं आहे. आपल्याला जाडसर अशी पात लाटून घ्यायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला गोल फिरवत फिरवत लाटून घ्यायची आहे पात. तुम्हाला जर शंकरपाळी जाडीला जर कमी हवे असेल तर तुम्ही पात पातळ लाटू शकता. तुम्हाला जशी हवे तशी तुम्ही लाटू शकता पात, कारण का शंकरपाळी कशीही लाटा मस्तच होते. पातळ जरी लाटली आणि जाड जरी झाली तरीही कुरकुरीतच होणार आहे. कितीही जाडीला तुम्ही बनवू शकता. तुम्ही पाहू शकता मी एवढी जाड अशी लाटली आहे. कढाई तुम्ही पाहू शकता पातीच्या अजिबात चिरल्या नाहीत. मी दाखवलेल्या मेजरमेंटने तुम्ही जर साहित्य घेतले तर शंकरपाळी मस्तच होणार, तुमची बिघडणार नाही रेसिपी. एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि शंकरपाळी तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिरक्या किंवा चौकोनी करू शकता. मी चौकोनी करणार आहे.
शंकरपाळी बनवताना आधी एक शंकरपाळी टाकून बघायची, व्यवस्थित फ्राय झाली तर ठीक, ती जर फुटली तर समजायचं की तेल जास्त झालं आहे. मग पिठामध्ये थोडंसं मैदा मिक्स करून परत तुम्ही मळू शकता आणि थोडीशी पिठी साखर, त्याने काही प्रॉब्लेम होणार नाही, कारण वाटीचं माप प्रत्येकाचं कमी जास्त असू शकतं, त्याच्यामुळे तेल थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. तुमची रेसिपी अजिबात बिघडणार नाही. महत्त्वाची टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. शंकरपाळ्या कट करून झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला चाकूने त्या उचलून घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे लगेच निघतात. आणि गाळण्यामध्येच मी घेणार आहे, कारण का सोडताना ना तेल थोडंसं उडण्याचे चान्सेस असतात. अशा गाळण्यामध्ये आपल्याला शंकरपाळ्या भरून घ्यायच्या आहेत. तेल गरम करत ठेवलं होतं मी आणि अशा प्रकारे हळूच आपल्याला ते सोडून घ्यायचे आहेत तेलामध्ये. मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत आपल्याला शंकरपाळी. 1 ते 1.5 मिनिट आपल्याला अशाच राहू द्यायच्या आहेत त्या तेलामध्ये आणि अशा कलरवरती आल्यानंतर आपल्याला त्या सोडून घ्यायच्या आहेत आणि मग सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्या चारी बाजूने त्यांना सेम कलर येईल. ह्या महत्त्वाच्या टिप्स आहेत, या तुम्ही समजून घ्या. तेलामध्ये लगेचच टाकल्यानंतर शंकरपाळ्या लगेच हलवायला गेल्यानंतर त्या फुटतातच. तुम्ही पाहू शकता मी अशा कलरवरती काढून घेतले आहेत. याच्यापेक्षा डार्क हवे असतील तर डार्क करू शकता, काहीच प्रॉब्लेम होणार नाही, तुमची शंकरपाळी कुरकुरीतच होणार. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशा प्रकारे मी सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. दाढीला तुम्ही पाहू शकता आणि कलरही पहा, एक कटही करून दाखवते, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत. गार झाल्यानंतर तर या एकदम कुरकुरीत होतात. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.